नवीन नाशिक प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील दत्त चौक परिसरातील संभाजी चौक येथे रिद्धी सिद्धी गणपती मंदिरासमोर मोठी ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आलाय. या कामाला सुरुवात होताच परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या परिसरात रिद्धी सिद्धी गणपती मंदिर, दवाखाना, अंगणवाडी तसेच जवळच दत्त मंदिर असल्यानं इथे ड्रेनेजच्या पाण्यामुळे दीर्घकाळापासून दुर्गंधीचे साम्राज्य तयार झाले होते. वारंवार ड्रेनेज तुंबण्याच्या तक्रारी होत होत्या. नागरिकांनी गेल्या अनेक वर्षांपासून या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी सातत्यानं केली होती. अखेर माजी नगरसेविका छाया देवांग यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या महत्त्वाच्या कामाला गती मिळाली आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली.
आज संभाजी चौक परिसरातील रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या या परिसरात नेहमीचा जो या नागरिकांचा त्रास होता ड्रेनेजचा, खऱ्या अर्थानं गेल्या तीन ते चार वर्षापासून याचा पाठपुरावा सुरू होता आणि मोठी ड्रेनेज लाईन या परिसरात असावी अशी सर्व परिसरातील महिलांची आणि नागरिकांची मागणी होती. त्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून पाठपुरावा करून आम्ही आज या ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ करत आहोत. खरं तर महिलांना ड्रेनेज लाईनच्या समस्येला खूप जास्त सामोरं जावं लागतं, कारण रोजच पाण्याची कामं असतात किंवा इतरही परिस्थितीत आपल्याला ह्या भागात राहताना आपल्याला माहिती की सिडकोचे घरं हे खूप कंजेस्टेड आहेत आणि त्या वातावरणामध्ये राहत असताना ड्रेनेज लाईनचा जर प्रॉब्लेम आला तर दुर्गंधीला सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर दारापुढे हे पाणी वाहत असतं आणि त्यामुळे मच्छर असतील, इतर रोगराई असेल याला सामोरं जावं लागतं. त्या अनुषंगाने खरं तर ही ड्रेनेज लाईन टाकणं खूप आवश्यक होतं आणि मी तर आज मला खऱ्या अर्थानं आठवण येते आमच्या पाटील मावशींची, त्यांची खूप मागणी होती, त्या आज आपल्यामध्ये नाहीये, परंतु पाटील काका असतील, सर्व परिसरातील नागरिक असतील, यांच्या पाठपुराव्यातून त्यांनी सारखी मागणी केल्यामुळे खरं तर हे काम लवकर होत आहे. कारण नागरिकांची मागणी त्यांनी पाठपुरावा करणं खूप गरजेचं असतं. कामं होतात परंतु नागरिक जोपर्यंत सतत पाठपुरावा करत नाही त्या माध्यमातून कामं सुद्धा लवकर होत नाही. त्यामुळे नागरे दादा असतील, त्याचबरोबर वडनेरे दादा असतील, आमचे आदरणीय साबळे सर असतील, पाटील काका असतील, परिसरातील सर्व महिला असतील, यांनी सतत पाठपुरावा केला, आमचे सतीश देवरे भाऊ असतील, त्यामुळे हे काम लवकर मार्गी लागत आहे आणि आज सर्व परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ होत आहे आणि लगेचच हे काम आजच्या आज सुरू होणार आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ज्या अडचणी आपल्याला ड्रेनेजच्या येतात त्या खूप कमी होतील आणि जास्तीत जास्त भाग कव्हर करण्याचं काम या तीनशे व्यासाच्या या ड्रेनेज लाईनमध्ये होणार आहे. खरं तर आम्ही निवडून आल्यापासनं आम्हाला सर्वात जास्त समस्या ह्या ज्या आल्यात ह्या ड्रेनेजच्या आल्या आणि खूप लोकांना सिडकोमध्ये ड्रेनेजचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे आणि जास्तीत जास्त ड्रेनेज लाईन बदलण्याचं काम देखील आम्ही आमच्या काळामध्ये केलेलं आहे. परंतु इलेक्शन लांबल्यामुळे अनेक कामंही प्रलंबित आहेत. पुढच्या काळामध्ये ती कामं नक्कीच होतील आणि सर्व नागरिकांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. पुढच्या काळामध्ये असं सहकार्य आमच्या पाठीशी असू द्या आणि जी कामं पुढच्या काळामध्ये होणार आहेत ती नक्कीच आम्ही पाठपुरावा करून पूर्ण करू. त्याचबरोबर रस्त्याचं काम देखील ह्या मंजूर झालेलं होतं, परंतु सर्वात पहिले आपल्याला ड्रेनेज लाईन टाकणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे आम्ही रस्त्याचं काम हे थांबवून दुसरीकडे तो रस्ता केला आणि पहिले ड्रेनेज लाईन का मंजूर केलेली आहे. ही ड्रेनेज लाईन झाल्यानंतर रस्ता देखील लगेच आपण हा पूर्ण व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. त्यामुळे पुढच्या कामामध्ये काळामध्ये आपल्या मंदिरात जे काही कार्यक्रम होतात किंवा इथे धन्वंतरी नर्सिंग होम आहे, पेशंटची येणं जाणं चालू असतं, परिसरातील नागरिकांचं येणं जाणं चालू असतं, अंगणवाडी देखील आहे, त्याचबरोबर मंदिर आहे, भक्त इथे येत असतात, गणेश भक्त. त्यामुळे अनेकांना जो त्रास सहन करावा लागतो तो पुढच्या काळात नक्कीच कमी होईल. असं सहकार्य तुमचं यापुढील काळातही अपेक्षित आहे. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद. जय श्रीराम.
महिलांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत छायाताई देवांग यांचे आभार मानले. आजवर दररोज दुर्गंधीचा सामना करावा लागत होता, आता या कामामुळे आम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक महिलांनी व्यक्त केली.
ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता तो छायाताई देवांग आणि यांच्या सर्व आमच्या विजयनगर भागातील सर्व नागरिकांमुळे, महिलांमुळे आता तो मार्गी निघत आहे. त्याबद्दल मी मॅडमचा धन्यवाद करत आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या विभागात गणपती मंदिराच्या समोरील व विजयनगर येथील सर्व ड्रेनेज लाईनीचे चोकअप होत होते व ते पाणी सर्व बाहेर येऊन गणपती मंदिरात येणाऱ्या भाविकांना दर्शन घ्यायला अडचण येत होती. त्याची सगळे निवेदन आम्ही छायाताई देवांग व दिलीप भाऊ देवांग यांना दिले होते आणि त्यांच्या पाठपुराव्याने आज तो दिवस उजाडलाय आणि त्याचा आज नवीन पाईपलाईन टाकून, ड्रेनेज लाईन टाकून त्याचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. याच्यात आमच्या सगळ्या स्थानिक महिला व गणपती मंदिराच्या महिला मंडळ व रिद्धी सिद्धी गणपती मंडळाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आज दिलीप भाऊनी जे व छायाताईंनी जे पाठपुरावा करून आज आमचा आम्हाला जे सहकार्य केले, असंच सहकार्य त्यांनी पुढील भविष्यात आमच्या सोबत राहून आमच्या अडीअडचणी दूर कराव्या हीच आमची मागणी आहे. आणि आज हे जे काम केलं त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो.
यावेळी परिसरातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये रामदास साबळे सर, दशरथ नागरे, अरुण कुलथे, प्रेमराज पाटील, डॉक्टर रुपाली पवार, संदीप जोंधळे, सुरेखा नागरे, शारदा जोंधळे, सुयश पाटील, अनिता पाटील, बंटी मोरे, सागर भालके, सतीश देवरे, सुरेश बागुल, विद्या वडनेरे आदी मान्यवरांचा यामध्ये सहभाग होता. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.